तुम्हाला वारंवार पोटात आग होते, मळमळ होते, सकाळी उठल्यावर तोंड कडू पडतं, डोकं जड होतं, तर हे आम्लपित्ताचे स्पष्ट लक्षणं असू शकतात. पण अनेकदा लोक यासाठी काय करतात, अँटॅसिड्स घेत राहतात, औषधं घेत राहतात आणि पित्त दोषाचं जे मूळ कारण आहे ना, म्हणजे चुकीचा आहार, आपल्या सवयी, या लक्षात घेत नाहीत. आज आपण असे बघणार आहोत असे 5 साधे पण प्रभावी बदल जे रोजच्या जीवनात केले तर आम्लपित्त खूप कमी होऊ शकतं. आणि हे उपाय आयुर्वेद, आधुनिक विज्ञान या सगळ्यातून सिद्ध झालेत. माझ्या अनुभवाचे सुद्धा आहेत. मी अनेक पेशंट्समध्ये याचा अनुभव घेतलेला आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचे सिद्धांत आणि माझा प्रॅक्टिसमधला अनुभव यांची सांगड घालून अधिकाधिक स्वस्थ राहण्यासाठीची शास्त्रीय माहिती पाहत असतो. 5 लाख सबस्क्रायबर्सचा महत्वाचा आणि खूप मोठा टप्पा मी तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे गाठू शकले, त्यासाठी तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद आणि कृतज्ञता. अगदी आवड म्हणून सुरू केलेलं हे चॅनल, खरं तर अभ्यासाची आवड असल्यामुळे प्रत्येक व्हिडिओ अभ्यास पूर्ण करायचा हा माझा नियम आहे आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी दिलेला पाठिंबा, हा सगळा जो प्रवास आहे ना, त्याविषयी मला फार कृतज्ञता वाटते. रोज लाखो प्रेक्षक आपलं चॅनल पाहतात, त्याचा स्वस्थ राहण्यासाठी त्यांना उपयोग होतो. हीच खूप मोठी प्रेरणा आहे माझ्यासाठी, माझ्या टीमसाठी. आता Arham Ayurvedचा परिवार दिवसेंदिवस विस्तारतोय. तुम्हाला एक इंटरेस्टिंग माहिती सांगते. रोज जवळजवळ नवीन 1000 सबस्क्रायबर्स आपल्या अर्हम फॅमिलीमध्ये जोडले जातात. अर्थात खूप जण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत, ही गोष्ट वेगळी. तुम्ही त्यापैकी तर नाही ना? जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आमच्यासाठी ती एक शाबासकी किंवा एक प्रोत्साहन असतं. चला वळूया आजच्या विषयाकडे. आता पित्त होतं म्हणजे नेमकं काय? यत किंचित आशितम पीतम देहिनम तदहि दह्यती विदग्धम शुक्तताम याती शुक्तम आमाशये स्थितम तद अम्लपित्तम इति आहु भूयिष्ठम पित्तदूषणात. म्हणजे जे काही खाल्लं जातं, जो काही आहार आहे, त्याचं शरीरामध्ये दह्यासारखा प्रकार तयार होतो, विदह्यती किंवा फर्मेंटेशन होतं, योग्य पचन होत नाही. आणि हे जेव्हा पचन संस्थेमध्ये टॉक्झिन्स पडून राहतात तेव्हा आम्लपित्त हा रोग होतो. आता याला अँटॅसिड हे उत्तर नाहीये बरं का. असे 5 बदल आपण बघणार आहोत जे नेहमी तुम्ही फॉलो केले तर आम्लपित्त होण्याची तुमची सवय कमी होणार आहे. बदल नंबर 1, सकाळी चहाऐवजी मनुकांचं सूप किंवा धण्याचा काढा. सकाळी रिकाम्या पोटी चहा आम्लपित्त वाढण्याचं प्रमुख कारण, कारण चहातले कॅफीन, टॅनिन्स आणि इतर घटक आहेत ते पोटामध्ये ॲसिडिक सिक्रिशन्स वाढवतात. त्यामुळे जेवणाआधी किंवा उपाशी पोटी चहा घेणं म्हणजे आधीच पेटलेल्या अग्नीवर आणखी तेल टाकण्यासारखं आहे. आयुर्वेदानुसार तिखट चवीचे पदार्थ आहेत, तीक्ष्ण आहेत, ते पित्तवर्धक असतात. चहा कडवट, तुरट, तिखट आहे आणि उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, त्यामुळे शरीरात ॲसिड तयार होतं. त्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे मनुकांचं सूप. 10-15 मनुका रात्री भिजत ठेवायच्या, सकाळी उकळून नंतर गाळून हा काढा उपाशी पोटी प्यायचा.
या मनुका पित्तशामक आहेत. याला संस्कृतमध्ये मृद्विका म्हटलंय, म्हणजे मृदू गुणाच्या आहेत. अगदी सौम्यपणे पित्ताचं विरेचन करणाऱ्या, पित्ताला शरीरातून बाहेर काढून टाकणाऱ्या आहेत. मनुका म्हणजे आम्लपित्तासाठी अगदी वरदान आहे. मला अनेक पेशंट्सनी आजपर्यंत फीडबॅक दिलाय की जेव्हापासून चहा कॉफी बंद करून हा काढा सुरू केला तेव्हापासून acidity गायब आणि ॲनिमिया सुद्धा. यांचं वर्णन फलोत्तमा म्हणून केलं आयुर्वेदामध्ये, म्हणजे फळांमध्ये सर्वोत्तम. वात, पित्त, कफ कुठलीही प्रकृती असेल आणि काहीही वय असेल, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना उपाशीपोटी हे मनुकांचं सूप चालेल. खूप कोरडी त्वचा आहे, थकवा आहे, पोट साफ होत नाही, तर या सूपमध्ये तुम्ही 2 चमचे घरचं तूप टाकून घ्या. आणि चहाला दुसरा पर्याय म्हणजे धण्यांचा काढा. 1 चमचा धणे रात्री 1 कप पाण्यात भिजवून सकाळी उकळून गाळून प्या. या कोरिअँडर किंवा धण्यामध्ये सुद्धा लिनालोल कंपाऊंड असतं, जे गॅस्ट्रिक ऍसिड सिक्रेशन कमी करतं आणि आपली पचन संस्था आहे त्याला स्टेबल करायला मदत करतं. धणे, जिरे, बडीशोप, सुंठ, विलायची, तुळस अशा अनेक औषधांनी युक्त आपला हर्बल टी आहे, तो सुद्धा ऍसिडिटीसाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. ज्यांना चहा कॉफीला काहीतरी चांगला पर्याय हवाय ना हेल्दी, त्यांच्यासाठी हा हर्बल टी बेस्ट आहे. शिवाय यातल्या काही औषधांमुळे पित्त होऊ नये म्हणून आपण यात अनारदाना म्हणजे डाळिंबाचे दाणे सुद्धा ऍड केलेले आहेत. काही काही पेशंट्सनी तर अगदी फोन करून मला कळवलं की हा काढा सुरू केल्यापासून पचनाच्या तक्रारी कमी झाल्या, अँटासिड रोज घ्यावं लागायचं ते सुद्धा बंद झालं. तर हा झाला पहिला बदल. आता बदल दुसरा, गव्हाऐवजी ज्वारी, राजगिरा किंवा नाचणी याचा वापर वाढवणे. गहू पचायला जड असतात, आधुनिकदृष्ट्या त्यामध्ये ग्लुटेन असतं, त्यामुळे गव्हामुळे एक चिकटपणा तयार होतो पचन संस्थेमध्ये. पित्त प्रकृती असलेल्या लोकांमध्ये जर अग्निमांद्य असेल तर त्यामुळे acidity वाढते, कारण हा गुरु आहे. आणि ज्वारी, राजगिरा, नाचणी ही तृणधान्य आहेत, ती शीत आहेत, लघु आहेत आणि पित्तशामक आहेत, शिवाय वृक्ष आहेत, त्यामुळे पित्ताच्या विरोधी गुणधर्म याच्यामध्ये आहेत. पित्ताचे गुणधर्म काय आहेत तर पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम लघु विस्त्रम सरम द्रवम, म्हणजे स्निग्ध, तीक्ष्ण, उष्ण आणि द्रव आहे. त्याच्या विरोधी गुणधर्माची ही तिन्ही धान्य आहेत. शिवाय ज्वारीचे इतरही फायदे आहेत आपल्याला, भरपूर फायबर आहे त्यात, मॅग्नेशियम आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत. हे घटक काय करतात तर ऍसिड न्यूट्रलाइज करतात आणि आपलं जे पचन संस्थेचं अस्तर असतं त्याला प्रोटेक्ट करतात. राजगिऱ्यामध्ये तर लायसिन नावाचं एक अमायनो ऍसिड असतं ज्यामुळे जळजळ कमी होते आणि हिलिंग करायला मदत करतो हा राजगिरा. मिलेट्स आहेत ना सगळेच, एक क्षुद्रधान्य, ती acid reflux किंवा आम्लपित्त असणाऱ्यांसाठी खूप छान एक ऑप्शन आहेत, कारण यामुळे पचनक्रिया सुधारते आणि acidity नियंत्रणात राहते.
तिसरा बदल, पालेभाज्यांऐवजी फळभाज्या आणि कडधान्यांमध्ये मूग मसूर. आम्लपित्त असताना काही जण रोज पालेभाज्या खात असतात, पण पालक, मेथी अशा भाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्या तर त्यातलं ऑक्झॅलिक ॲसिड असतं, ते पोटातलं आम्ल वाढवतं. त्याऐवजी फळभाज्यांचा वापर जास्त करायचा, जसं दोडका, भोपळा, तोंडली, कारलं, भोपळ्याचे सगळे प्रकार हे पित्तशामक आहेत. कडधान्य सुद्धा पचायला जड असतात. विशेषतः ज्यांना पित्त होतं ना त्यांनी हरभऱ्याचे, बेसनाचे पदार्थ, हुलगा, मटकी, राजमा अशी कडधान्य खाल्ली की दुसऱ्या दिवशी हमखास पित्त होतं. त्याऐवजी कडधान्यांमध्ये मूग आणि मसूर हे चांगले पर्याय आहेत. मूग मसूरमध्ये काही असे घटक असतात ज्यामुळे एक्सेस ॲसिड कमी होतं आणि शिवाय थकवा येत नाही. त्यामुळे डाळी खा पण मूग मसूरला प्राधान्य द्या. आता बदल चौथा, मधल्या वेळेत भूक लागली तर रेडीमेड स्नॅक्स ऐवजी लाह्या किंवा भाजलेलं धान्य खाणं. पित्त प्रकृती असणारे लोक जेव्हा मधल्या वेळेला बिस्किट, नमकीन, चिप्स, सॉफ्ट ड्रिंक्स असं काही घेतात ना, तेव्हा त्या सगळ्यामध्ये जो मैदा असतो, फॅट्स असतात, काही प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे ॲसिड एकदम बूस्ट होतं, खूप वाढतं. त्याऐवजी लाह्या एकदम बेस्ट ऑप्शन आहे. त्या हलक्या आहेत, थंड गुणाच्या आहेत आणि तृप्तिकर आहेत. हा जो बदल आहे ना, छोटासा बदल, तो आम्लपित्तात खूप उपयोगी पडतो. पफ्ड ग्रेन्स म्हणतात त्यांना इंग्लिशमध्ये. तर या अल्कलाईन असतात स्वभावामध्ये आणि फॅट खूप कमी असतं, वृक्ष असतात, त्यामुळे हायपर acidity किंवा पित्ताचा स्निग्धपणा, द्रवपणा कमी होतो. तुम्हाला फक्त मक्याच्याच लाह्या आठवतील, पण त्या वातूळ असतात बरं का. म्हणून ज्वारीच्या, साळीच्या किंवा राजगिऱ्याच्या लाह्या पित्त होत असेल तर तुम्ही कितीही खाऊ शकता, रिकाम्या पोटी खाऊ शकता, दुपारी मधल्या वेळेत खाऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं पोटभर खाऊ शकता. किंचित तुपावर परतून सैंधव थोड्या प्रमाणात लावून या लाह्या ज्या आहेत त्या मधल्या वेळेतलं स्नॅक्स म्हणून अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला जर खूप भूक लागत असेल, पचनशक्ती चांगली असेल तर फुटाणे किंवा फुटाण्याच्या डाळीचं पीठ सुद्धा तुम्ही मधल्या वेळेत घेऊ शकता. आणि आता बदल पाचवा, रात्रीचं जेवण. या संदर्भातला बदल आहे ना अनेकदा दुर्लक्षित राहतो, पण आम्लपित्ताचं सगळ्यात मोठं कारण रात्री उशिरा जेवणं आणि लगेच झोपणं. रात्रीचं जेवण सूर्यास्ताच्या शक्य तितक्या जवळपास करा, हे मी अनेकदा सांगत असते. एकतर जेवल्या जेवल्या झोपलं की जो पित्ताचा स्त्राव आहे किंवा जेवण केलेलं आहे ते तुमच्या जठरातनं वरती घशाकडे येतं आणि मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी खूप पित्त होतं, रात्री झोप डिस्टर्ब होते, घशात जळजळ होत राहते, छातीत जळजळ होते, गॅसेस होतात, छाती दुखते, खूप तक्रारी होतात. म्हणून सूर्यास्ताच्या जवळपास जेवा हे मी वारंवार सांगत असते आणि मला वाटतं त्याचा आजपर्यंत हजारोच नाही तर लाखो प्रेक्षकांनी अनुभव सुद्धा घेतलेला असावा. तुम्ही याचा अनुभव घेतलेला आहे का की रात्री लवकर जेवल्यामुळे तुम्हाला आरोग्याला काय काय फायदे होतात त्याचा? विशेषतः पित्त कमी होता हा तर अनेकांचा अनुभव असेल. तुमचा काही पॉझिटिव्ह फीडबॅक असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा, म्हणजे इतरांना सुद्धा लवकर जेवण्यासाठी प्रेरणा मिळेल.
बरेचदा यामध्ये व्यावहारिक अडचणी असू शकतात की आम्ही कामावरूनच खूप उशिरा येतो किंवा स्वयंपाकच लवकर होत नाही, पण याला काहीतरी सोल्युशन काढायलाच हवीत, कारण आपण निसर्गापुढे जाऊ शकत नाही. 7 वाजल्यानंतर तुमची भूक मंदावते, अग्निमांद्य होतं, दिवसभर तुम्ही बसून असाल, 40 नंतर असाल तर नक्की होतं. त्यामुळे तुम्ही जेवढं उशिरा खाता तेवढं पचन मंद होतं. त्याचं रूपांतर एकतर कोलेस्ट्रॉलमध्ये, फॅट्समध्ये, शुगरमध्ये किंवा पित्तामध्ये होणार हे नक्की. म्हणून हा बदल खूप महत्वाचा आहे, सगळ्यात महत्वाचा आहे. आणि यावर मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे की सगळे रोग बरे होतील एवढा एकच बदल करा. हा खूप लोकप्रिय झालाय, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. तर निष्कर्ष काय की आम्लपित्त असेल तर फक्त अँटॅसिड्स घेऊन उपयोग होत नाही, तर तुमची आहार, तुमचं जीवनशैली बदलल्याशिवाय हा त्रास पूर्णपणे बरा होऊ शकत नाही. तर आपण काय पाहिले 5 बदल. पहिलं, सकाळी मनुकांचं सूप किंवा धण्याचा काढा. दुसरं, गव्हाऐवजी ज्वारी किंवा राजगिरा, नाचणी. तिसरं, पालेभाज्यांऐवजी फळभाज्या आणि कडधान्यांमध्ये मूग मसूर. मधल्या वेळेत खाण्यासाठी लाह्या. आणि पाचवा बदल म्हणजे सूर्यास्ताच्या जवळपास रात्रीचं जेवण. हे सगळे बदल केलेत तर आम्लपित्तावर तुम्ही कायमचा विजय मिळवू शकता, ही मला खात्री आहे. जर तुम्हाला आजचे हे बदल, आजच्या टिप्स उपयुक्त वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा, कारण सध्या बऱ्याच जणांना आम्लपित्ताचा त्रास होत असतो. मी माझ्या रोजच्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा बघते. एवढे छोटे बदल केले तर हा त्रास कमी होणार आहे. कारण आरोग्य म्हणजे औषधावर अवलंबून राहणं नाही, तर विना औषधी आहारात, विहारात, विचारात बदल करून स्वस्थ राहणं हे अपेक्षित आहे. तर अशा स्वास्थ्यासाठी तुम्हा सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.